अ, मंडळी, आम्ही आलतो भांबर्डेमध्ये आणि आज सरांचा गोप्रो घेऊन आलोय. इथं माझ्या पाठीमागच्या साईडला आहे बघा अ, मंदिर आहे आणि आज मंदिराचा कलशारोहण सोहळा इथं पार पडणार आहे. आणि अ, हा सोहळा म्हणजे अ, कृष्णा महाराज ढोणे यांच्या मार्ग म्हणजे यांच्या उपस्थितीत हा सोहळा इथं आज पूर्ण होणार आहे. सुंदर असं मंदिर आहे, कळस काम केलेलं आहे आणि भाविकांचे प्रचंड श प्रचंड मोठं श्रद्धास्थान असलेलं संत बाळूमामा हे आदमापूरचं मेन देवस्थान आहे. तसंच बाळूमामांचा महिमा अखंड महाराष्ट्रात जगभरात अ, मोठा आहे आणि ब हजारो लाखोंच्या संख्येनं प्रत्येक कानाकोपऱ्यातनं लोक बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात लोक. आज इथं असा सुंदर असा कार्यक्रम पार पडतोय आणि या कार्यक्रमाची काही अ, क्षण मी शूट करण्यासाठी इथं आलेलो आहे. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि आपल्याला इथं सर्व काही अ, इथलचा कार्यक्रम बघायला मिळणार आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये.
तळे भोवती तळे साधून सुटी रीत नाही कानावरी. अरे पिसली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आलं होतं. आणि बाबा त्यावेळेला सुंदर माऊली बाबा माहेर गावाला पाचव्या वाडीला निघून चालली होती, निघून चालली होती त्या जाग्याला विचार करीत करीत त्या ठिकाणाला
व्लॉग पण टाकायचा आहे आणि हे पण टाकायचं आहे, असं आहे. व्लॉग पण करायचा आहे. स्क्रीन चालू केला मोबाईलला बघ.
एकशे एक रुपया दिला लावला माझ्या ढोलावरीला बाळू मामा देणार कमी नाही
तर मंडळी, इथं तुम्हाला सांगतो सुंदर असा ओव्यांचा कार्यक्रम चालू आहे आणि अगदी थोड्या वेळात महाराजांचं आगमन झालं की इथं आपल्याला कळस बसलेला दिसणार आहे मंदिराला. आणि तुम्ही बघू शकताय खेडेगावात सुद्धा प्रचंड गर्दी आणि बाळूमामांच्या प्रति असलेली भक्ती आणि प्रेम या सगळ्यांच्या याच्या बरोबर भाविक भक्त इथं हळूहळू जमायला लागल्यात. बघू शकताय तुम्ही गर्दी, असे लोक इथं बसलेले आहेत, इथं महिला सगळ्या बसलेल्या आहेत.
तेव्हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नेहमी हितचिंतक असते ती. कोण माणसं आहे? कोण हो? एक आई आणि बाप, तेव्हा दोन झाले, एक आई बाप योग्य नसते. नुसता आडीच घालत्या. मायापाने सांगितलं बाळूला त्या सावकाराच्या घरी चाकरीला ठेवूया.
काय
चाकरीचं नाव काढल्याबरोबर त्या मात्र आहे का मग सांगितलं आई कोणाला बी म्हणून करतो.
अरे
तसेच इथं जमलेल्या सर्व बाळूमामाच्या भाविक भक्ताच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. रंजना बाबर गाव विटा येणे या.
ए दर्शनाला कोणी काय काय करू नका, थांबा.
दर्शन घेऊ नका, पहिल्यांदा कळसाच काम करूया आपल्या.
ढोल ढोल घे ढोल.
बोला बोला बाळू मामाच्या
या ती ही कुठं आहे? टिपरू कुठं आहे बघा. टोपी टोपी आज टिपरू घ्या सगळं.
बाळूबाबाच्या नावाने.
भांडे एकत्र आहे काय देवाला?
भांडे का
पंचामृत वगैरे घेतलं का? पंचामृत घ्या. बोला बोला बाळूमामाच्या
बाळूबाबाच्या नावाने.
महाराज हात लावा, या. बाळूमामाच्या नावाने.
बाळूबाबाच्या नावाने.
बोला बोला बाळूमामाच्या. ओके, आता झालं. किती गंध आहे काय? गंध आणि हे घ्या, तो रीळ घ्या, रीळ, दोऱ्याचं रीळ. सगळ्यांच्या हातात फुलं द्या.
फुलं घ्या सगळी.
हा, आणि झेंडा.
ए फुलं घ्या अमर, फुलं वाटा.
हातात घ्यायचा, तो झेंडा बांधायचा.
अर्ध्या.
बोला पुंडलिक. बाळूमामाच्या.
जरा वाजवत.
हॅलो.
वाजवा.
हात सर्वांनी वर करा. महारुद्र हनुमान की, भगवान प्रभु रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता की, हर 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 बाळूबाबाच्या नावाने.
शाबास.
जय बाळूमामा.
कवर.
खाली.
लावजा सगळे. देवा देव राहिले.
बाळू मामाच्या जय बाळू मामा.
घाट दुपार कुठे आहे?
दुपारचे कुठं आहे?
घाट दुपार.
ए ते लाव बाहेर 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 सगळे लाव.
लावा ते सगळ्यांनी. ए, डोर चालू करा.
माईक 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 बघा.